Vishwajit style.
तुझ्या गल्लीत यायचं, तुला चोरून पाहायचं, ना टेन्शन बी घ्यायचं, ना कुणाला द्यायचं. तुझ्या वाचून मला सोडून तुला कसा मी सहीन.
Vishwajit style.
तुझ्या गल्लीत यायचं, तुला चोरून पाहायचं, ना टेन्शन बी घ्यायचं, ना कुणाला द्यायचं. तुझ्या वाचून मला सोडून तुला कसा मी सहीन.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल V D creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगला लागणारे जे कॉल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला इंस्टाग्राम पेज फॉलो नाही केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगच्या संबंधित कसल्याही प्रकारच्या तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांचे रिप्लाय देत असतो. तर मित्रांनो, आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंग सॉन्गवरती आपण बनवलेला आहे. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला दोन ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. सर्वात प्रथम म्हणजे capcut आणि दुसरं म्हणजे व्ही पी एन. तर सर्वात प्रथम जो काय capcut आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिन्ड मेसेजमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही तो इन्स्टॉल करून आपल्या फोनमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. आणि मित्रांनो, व्ही पी एन जे आहे ते तुम्हाला आपल्या प्ले स्टोअरवर किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम व्ही पी एन ओपन करून घ्यायचे आहे. व्ही पी एन ओपन करून घेतल्यानंतर थोडासा नेटवर्कमध्ये लोड घेईल, वरून डाटा तुम्हाला ऑन करून घ्यायचा आहे. आणि जो नेटवर्क क कनेक्ट डिस्कनेक्ट असेल तुम्ही सर्वात प्रथम त्यामध्ये तुम्हाला तो कनेक्ट करून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपण इथे डिस्कनेक्ट करून घेऊ, बॅक यायचे आणि पुन्हा तुम्हाला अशा प्रकारे कनेक्ट करायचे. व्ही पी एन तुम्ही अशा प्रकारे कनेक्ट केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला capcut ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. आता ओपन केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही व्ही पी एन ओपन कराल तेव्हाच तो तो आपला capcut जो आहे तो ओपन होईल. तर तुम्हाला अशा प्रकारे साईडला टॅप करून ते खालच्या बाजूस तुम्हाला एडिट ऑप्शन मिळेल, त्यावर टच करायचे, न्यू प्रोजेक्टवरती जायचे. न्यू प्रोजेक्टवरती ओपन केल्यानंतर सर्वात प्रथम अल्बममध्ये जायचे. जे काय आपल्या आजच्या व्हिडिओला जे काही लागणारे ऑल मटेरियल आहे त्याची जी फाईल आपण दिलेली आहे आपल्या फाईल मॅनेजर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तो डाउनलोड करून आपल्या फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर इथे निवडून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक इमेज दिलेला आहे, तो इमेज तुम्हाला ॲड करायचा आहे. इमेज ॲड केल्यानंतर वरच्या बाजूस तुम्हाला फुल स्क्रीनमध्ये अशा प्रकारे करून घ्यायचं आहे आणि याचा जो रेशो आहे तो तुम्हाला नाईन अँड सोळाचा घ्यायचा आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे यायचं आहे, नाईन अँड सोळाचा रेशो सिलेक्ट करून राईटवर टच करायचं आहे. आणि मित्रांनो यामध्ये जर तुमचा इमेज अशा प्रकारे जर छोट्या साईजमध्ये असेल तर तुम्हाला दोन बोटाने अशा प्रकारे परफेक्टली अशा प्रकारे व्हिडिओवरती सेट करायचं आहे. तर आपण ऑलरेडी आपण नाईन अँड सोळामध्ये अशा प्रकारे जे इमेज आहे तो आपण ॲड केलेला आहे. सर्वात प्रथम तुम्ही अशा प्रकारे एक इमेज ॲड केल्यानंतर प्र-, सर्वात प्रथम खाली प्लस आयकॉनवर टच करून ॲडवर जायचं आहे, एक्स्ट्रॅक्ट ॲडवर जायचं आहे. व्हिडिओ असेल तुमचा तो व्हिडिओचा इथून एक्स्ट्रॅक्ट ॲडो करायचे, साऊंडमध्ये जायचं आहे. आता साऊंडमध्ये गेल्यानंतर व्ही पी एन कनेक्ट झाल्यानंतर तुम्हाला इथे फाईल मिळून जाईल, फ्रॉम डिव्हाइसमध्ये जायचे. यामध्ये जो काय आपल्या आजच्या व्हिडिओला लागणारे, अं, जे काही, अ, ॲडो आहे तो आपल्या, अ, जी फाईलमध्ये दिलेला आहे तो तुम्हाला इथे मिळून जाईल. तिथून तो तुम्हाला ॲडो ॲड करायचा आहे. तो ॲडो ॲड केल्यानंतर ॲडोची जी काही लेंथ आहे तिथपर्यंत तुम्हाला या इमेजला सेट करायचे. तर सर्वात प्रथम तुम्हाला इमेजला अशा प्रकारे समोरच्या बाजूस खेचून घ्यायचे. तर अशा प्रकारे इथपर्यंत व्हिडिओच्या म्हणजे काय ॲडो आहे तिथपर्यंत तुम्हाला या इमेजला खेचून घ्यायचे. अशा प्रकारे खेचून घेतल्यानंतर आता या इमेजला आपल्याला कट करायचं आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे पॉईंट म्हणजे तुम्हाला आठ पॉईंट पन्नास सेकंदापाशी यायचे. तुम्हाला वरच्या बाजूस तुम्हाला अशा प्रकारे काहीसे पॉईंट मिळून जातील, यामध्ये यायचे आणि आठ पॉईंट पन्नास सेकंदापाशी तुम्हाला या इमेजला अशा प्रकारे घ्यायचे, इथून ट्रिम करायचे. तर इमेजवर जायचे, स्प्लिट मारायचे, इथून स्प्लिट मारल्यानंतर साईडला टॅप करायचे. त्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजूस म्हणजे, अ, दहा पॉईंट पंचावन्न सेकंदापाशी यायचे. दहा पॉईंट पंचावन्न सेकंदा म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे इथे यायचे आणि या इमेजला तुम्हाला इथून स्प्लिट मारायचे आणि त्यानंतर तुम्हाला बारा पॉईंट तीस सेकंदापाशी यायचे, म्हणजे बाराच्या आधी अशा प्रकारे तेराच्या बीचमध्ये येऊन अशा प्रकारे तुम्हाला इथून स्प्लिट मारून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो तिथून चौदा पॉईंट तीस सेकंदापाशी यायचे, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे चौदाच्या समोरमध्ये सेंटरमध्ये पंधरामध्ये मध्ये येऊन तुम्हाला इथून अशा प्रकारे स्प्लिट मारायचे. त्यानंतर मित्रांनो काहीसं म्हणजे सोळा पॉईंट पंचवीस सेकंदापाशी यायचे. तर सोळा पॉईंट पंचवीस सेकंदा म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे इथपर्यंत येऊन या इमेजला इथून स्प्लिट मारायचे आणि त्यानंतर शेवट म्हणजे सतरा पॉईंट पंचावन्न सेकंदापाशी यायचे, म्हणजे सतरा पॉईंट पंचावन्न सेकंदा म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे इथपर्यंत येऊन इथून या इमेजला स्प्लिट मारून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही स्प्लिट मारून या इमेजला अशा प्रकारे कट करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला इफेक्ट कसे ॲड करायचे तो आपला जुना प्रोजेक्ट ओपन करून त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल कशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट ॲड करायचे. तर इथून तुम्हाला अशा प्रकारे कट करून दाखवतो आणि आपला जो जुना प्रोजेक्ट आहे तो मी ओपन करून घेतो. तर मित्रांनो हा प्रोजेक्ट नाही, आपला दुसरा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घेतो. आता मित्रांनो अशा प्रकारे आपण तो प्रोजेक्ट ओपन करून घेतला आहे. त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे काहीसे इफेक्ट मिळून जातील जे म्हणजे ऑलरेडी आपण ॲड केले आहेत. तर ते कसे ॲड करायचे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला फर्स्ट इमेजवर जायचं आहे. इमेजवर टच टच केल्यानंतर तुम्हाला ॲनिमेशन खालच्या बाजूस मिळून जाईल ऑप्शन, त्यावर जायचं आहे. ॲनिमेशनवर गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम व्ही पी एन कनेक्ट केल्यासच तुम्हाला हे जे इफेक्ट आहे ते ओपन होऊन जातील. त्यामध्ये इनमध्ये तुम्हाला तीन नंबरला, अ, कॅम्बो दिसेल, त्यावर जायचे. कॅम्बोवर गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला पेंडुलम वन नावाचा जो काही इफेक्ट आहे तो मिळून जाईल आणि हे जे खालच्या बाजूचे पॉईंट आहे ते तुम्हाला शेवटपर्यंत अशा प्रकारे सेट करून राईटवर टच करायचे. राईटवर टच केल्यानंतर समोरच्या बाजूस म्हणजे दोन नंबरच्या इमेजवर यायचे. आता दोन नंबरच्या इमेजवर येऊन इथे पण या दोन नंबरच्या इमेजला तुम्हाला ॲनिमेशन द्यायचं आहे. ॲनिमेशनवर जायचे, त्यामध्ये कॅम्बोवर जायचे. कॅम्बोवर गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला काहीसं म्हणजे अशा प्रकारे कॅम्बोमध्ये आल्यानंतर समोरच्या बाजूस आल्यानंतर तुम्हाला इथे डिस्ट्रॉट लेफ्ट म्हणून अशा प्रकारचा एक इफेक्ट मिळेल. त्यावर तुम्हाला हा इफेक्ट ॲड करून तुम्हाला याची लेंथ तुम्हाला अशा प्रकारे इथपर्यंत सेट करून राईटवर टच करायचे. पुन्हा अशा प्रकारे दोन नंबरच्या इमेजला तुम्ही ॲनिमेशन दिल्यानंतर तीन नंबरच्या इमेजवर यायचे, ॲनिमेशनवर यायचे, कॅम्बोमध्ये जायचे. कॅम्बोमध्ये गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला काहीसं म्हणजे कॅम्बोमध्ये गेल्या समोरच्या बाजूस गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक डिस्ट्रॉट म्हणून एक इफेक्ट मिळेल, तो तुम्हाला ॲड करून राईटवर टच करून घ्यायचे. त्यानंतर समोरच्या इमेजवर जायचे, त्यामध्ये ॲनिमेशनवर पुन्हा जायचे, कॅम्बोवर जायचे. कॅम्बोवर गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला समोरच्या बाजूस कॅम्बोमध्ये ऑबेल हा इफेक्ट मिळून जाईल, तो तुम्हाला वन पॉईंट सेवन सेकंदापर्यंत ॲड करायचे तुम्हाला अशा प्रकारे आणि अशा प्रकारे राईटवर टच करायचे. त्यानंतर समोरच्या बाजूस इमेजवर यायचे, ॲनिमेशनवर यायचे. ॲनिमेशनवर आल्यानंतर इनमध्ये तुम्हाला रॉक व्हर्टिकली हा जो इफेक्ट आहे तो मिळून जाईल, ॲनिमेशन मिळून जाईल, तो तुम्हाला ॲड करून राईटवर टच करून घ्यायचे. त्यानंतर समोरच्या इमेजवर टच करायचे, ॲनिमेशनवर जायचे, कॅम्बोमध्ये जायचे. कॅम्बोमध्ये गेल्यानंतर यामध्ये पण डिस्ट्रॉच जो नावाचा जो इफेक्ट आहे तो तो मिळून जाईल, तुम्हाला ॲड करून वन पॉईंट से थ्री सेकंदापर्यंत ॲड करायचं आहे. आणि शेवटच्या इमेजवर जायचे, ॲनिमेशनवर जायचे. ॲनिमेशनवर गेल्यानंतर इनमध्ये गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला पॅन्डिंग नावाचा जो प्रो इफेक्ट आहे तो तुम्हाला मिळून जाईल, तो झिरो पॉईंट सेवनपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून राईटवर टच करायचं आहे. तर मित्रांनो हे झालं ॲनिमेशन. तर ॲनिमेशन झाल्यानंतर जो काय आपला व्हिडिओ इफेक्ट आहे तो तुम्हाला ॲड करायचा आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे या फर्स्ट जे काय व्हिडिओ इफेक्ट आहे तो तुम्हाला अशा प्रकारे इथून रिप्लेस करून घ्यायचा आहे. रिप्लेस केल्यानंतर आपला व्ही पी एन कनेक्ट असेल तर तो इफेक्ट तुम्हाला इथे ओपन होऊन जाईल. तर स्प्लिट हा नाव मिळून जाईल, त्यामध्ये तुम्हाला मिरर थ्री लेअर म्हणून एक इफेक्ट मिळेल, त्यावर जायचे. त्यावर जाऊन तुमचा जो इमेज असेल तो तुम्हाला अशा प्रकारे खालच्या वरच्या बाजूस खेचून तुम्हाला परफेक्टली ॲडजस्ट करून वर राईटवर टच करायचे आणि याची जी काय लेंथ आहे ती तुम्हाला फर्स्ट म्हणजे फर्स्ट इमेजपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे खेचून ॲड करून घ्यायचे आहे. आता नंतर मित्रांनो सर्वात प्रथम तुम्हाला पुन्हा स्टार्टिंग पॉईंटला यायचे. दोन नंबरचा इफेक्ट म्हणजे तो तुम्हाला अशा प्रकारे साईडला टॅप करायचे. दोन नंबरच्या वर जावर जे रिप्लेस इफेक्टमध्ये जायचे. रिप्लेस इफेक्टमध्ये गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला असे म्हणजे ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला सात ते आठ नंबरला हा इफेक्ट मिळून जाईल. यावर जायचे, तुम्हाला याची जी काही ॲडजस्टमेंट आहे ती तुम्हाला चेक करून घ्यायची आहे आणि राईटवर टच करून तुम्हाला याला अशा प्रकारे इथपर्यंत अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे.
आता मित्रांनो सर्वात प्रथम म्हणजे खालच्या बाजूस ॲड करायचे आणि तुम्हाला मेन म्हणजे व्हिडिओवर जायचे आणि रिप्लेस इफेक्ट म्हणजे जो काही बॉडी इफेक्ट आहे तो तुम्हाला रिप्लेस इफेक्ट करून घ्यायचा आहे आणि बॉडी इफेक्टमध्ये तुम्हाला ग्लोईंग अँड लाईन्समध्ये मिळून जाईल तो इफेक्ट तुम्हाला खालच्या बाजूस येऊन जायचे आणि टेक्नॉलॉजी हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून तुम्हाला याची साईज जे काय आहे ती ॲडजस्ट करून वरच्या बाजूस राईटवर टच करून साईडला टॅप करून याची जे काय लेंथ आहे ती फर्स्ट इमेजपर्यंत ॲड करायची आहे. आता झालं हे फर्स्ट इमेज, तू नंतर त्यानंतर म्हणजे दोन नंबरच्या इमेजपाशी यायचे, स्टार्टिंग पॉईंटला यायचे, जो काय आपण इफेक्ट ॲड केला आहे तो जो काय व्हिडिओ इफेक्ट आहे तो यावर जायचे. रिप्लेस इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे ट्रेंडिंगच्या समोरून चार नंबरच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला स्प्लिट फेअर या नावाचा जो इफेक्ट आहे तो प्रो इफेक्ट आहे तो तुम्हाला त्याची स्पीड आणि ग्लो आणि जे काय असेल जे ॲडजस्ट ती तुम्हाला अशा प्रकारे बघून राईटवर टच करायचे आणि याची जे काय लेंथ आहे ती तुम्हाला दोन नंबरच्या इमेजपर्यंत परफेक्टली सेट करून घ्यायची आहे. आता मित्रांनो तीन नंबरच्या इमेजवर यायचे मेन व्हिडिओवरती म्हणजे आणि यामध्ये जे काही बॉडी इफेक्ट आपण अप्लाय केलेला आहे तो बॉडी इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे बॉडी इफेक्टमध्ये जायचे, ग्लोईंग अँड लाईन्समध्ये जायचे, त्यामध्ये तुम्हाला हेल्प फायर जो काय इफेक्ट आहे जो काय बॉडी इफेक्ट आहे तो तुम्हाला ॲड करून याची जी काही कलर स्पीड साईज आहे ती ॲडजस्ट करून तुम्हाला अशा प्रकारे राईटवर टच करून याची लेंथ तुम्हाला या इमेजपर्यंत अशा प्रकारे दो एका बोटाने खेचून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो यामध्ये तुम्हाला समोरच्या इमेजवर यायचे, जो काय व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचे त्यामध्ये व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर त्यामध्ये स्प्लिट नावाचा जो काही इफेक्ट आहे तो मिळून जाईल. त्यामध्ये तुम्हाला याची जे काही इमेजची जे काही साईज आहे तुम्हाला खालच्या वरच्या वरच तुम्हाला अशा प्रकारे परफेक्टली सेट करून राईटवर टच करायचे आणि याची लेंथ तुम्हाला या इमेजपर्यंत सेट करायची आहे. त्यानंतर मित्रांनो जो बॉडी इफेक्ट आपल्याला अप्लाय करायची आहे इमेजला त्यावर जायचे, रिप्लेस इफेक्टमध्ये गेल्यानंतर ट्रेंडिंग या ना म्हणजे ट्रेंडिंगमध्ये गेल्यानंतर हॅलो डबल I जो इफेक्ट आहे तो तुम्हाला अशा प्रकारे इथे मिळून जाईल. याची जी काही ॲडजस्टमेंट तुम्हाला चेक करून घ्यायची आणि राईटवर टच करून याची पण लेंथ तुम्हाला इथपर्यंत अशा प्रकारे ॲड करून घ्यायची आहे आणि या मिरर थ्री लेअरला तुम्हाला इथपर्यंत अशा प्रकारे ॲड करायचं आहे. आता मित्रांनो जो काही समोरचा जो काही इफेक्ट आहे समोरच्या इमेजला आपण दिलेला आहे तो बॉडी इफेक्ट दिलेला आहे त्यावर जायचे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर ट्रेंडिंगमध्ये गेल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे सात ते आठ नंबरला तुम्हाला अशा प्रकारे फ्लॅमस नावाचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला मिळून जाईल. स्पीड आणि कलर तो जो काही ॲडजस्टमेंट आहे तो तुम्हाला चेक करून राईटला टच करून याची लेंथ तुम्हाला या इमेजपर्यंत परफेक्टली सेट करून घ्यायचे. त्यानंतर समोरच्या इमेजवर यायचे, समोरच्या इमेजवर आल्यानंतर यावर जायचे, यामध्ये पण आपण बॉडी इफेक्ट अप्लाय केलेला आहे, रिप्लेस इफेक्टवर जायचे. ट्रेंडिंगमध्ये गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे जे काही पाच नंबरचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला लाईट नावाचा जो काही इफेक्ट आहे तो बघायचा आहे. ॲडजस्टमेंट चेक करून घ्यायचे, स्पीड वगैरे, आणि तुम्हाला साईडवर टच करून राईटला टच करून या इमेजपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो आता शेवटच्या इमेजला जो काही आपण इफेक्ट अप्लाय केला आहे तो पण बॉडी इफेक्ट आहे. बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे, ग्लोईंग अँड लाईन्समध्ये जायचं आहे आणि खालच्या बाजूस तुम्हाला फ्लॅम विनिंग्स जे काय आहे तो त्यावर जाऊन तुम्हाला यामध्ये अशा प्रकारे स्पीड आणि कलर याचा ॲडजस्ट करून तुम्हाला वरच्या बाजूस राईटवर टच करून याची जी काय लेंथ आहे ती शेवटपर्यंत या इमेजपर्यंत ॲड करायची आहे. आता मित्रांनो झाले हे सर्व इफेक्ट. आता सर्वात प्रथम तुम्हाला काहीसं म्हणजे आठ पॉईंट जो काय आपला पंचावन्न सेकंदापर्यंत यायचं आहे, यामध्ये आपण एक ओव्हरली ॲड केलेला आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला ओव्हरली ऑप्शनवर टच करायचे, ॲड ओव्हरलीवर जायचे. ॲड ओव्हरलीवर गेल्यानंतर यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक इमेज दिलेला आहे, तो इमेज ॲड करून तुम्हाला अशा प्रकारे ॲड करायचं आहे आणि ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये येऊन जायचं. तर अशा प्रकारे इथून हे कट करून घ्यायचं आहे आणि साईडला टॅप करायचे आणि जे काय आपण दिलेलं जे काही इमेज आहे तो तुम्हाला दोन बोटाने अशा प्रकारे स्क्रोल करून नाईनच्या रेशोमध्ये तुम्हाला अशा प्रकारे रोटेटमध्ये करून घ्यायचे नाईनमध्ये आणि तुम्हाला दोन बोटाने खेचून तुम्हाला परफेक्टली व्हिडिओवरती अशा प्रकारे सेट करून घ्यायचे. परफेक्टली सेट केल्यानंतर साईडला टॅप करून तुम्हाला अशा प्रकारे याची जी काही लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे ॲड करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथपर्यंत ॲड करून जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो तुम्हाला अशा प्रकारे डिलीट करून घ्यायचा आहे, साईडला टॅप करायचे आहे. आता मित्रांनो पुन्हा तुम्हाला त्याच पॉईंटपर्यंत यायचे म्हणजे काहीसं म्हणजे आठ पॉईंट पंचावन्न सेकंदापाशी साईडला टॅप करायचे, ओव्हरलीवर जायचे, ज्यामध्ये आपण ऑलरेडी एक ओव्हरली ॲड केला आहे तो आपण इथून अशा प्रकारे डिलीट करून घेऊ आणि एक ओव्हरली ॲड करून ठेवू. तर अशा प्रकारे ओव्हरली तुम्ही ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे. आता स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर ॲड ओव्हरलीमध्ये जायचे आणि ॲड ओव्हरलीमध्ये गेल्यानंतर एक बॉर्डर पी एन जी दिलेला आहे तो ॲड करायचा आहे आणि तुम्हाला त्याला दोन बोटांनी खेचून व्हिडिओवरती परफेक्टली सेट करून घ्यायचे. अशा प्रकारे परफेक्टली सेट केल्यानंतर साईडला टॅप करून घ्यायचे आणि याची जे काही लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे खेचून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे समोर यायचे आणि समोर येऊन तुम्हाला अशा प्रकारे घ्यायचं शेवटपर्यंत याला ॲड करून घ्यायचे. शेवटपर्यंत ॲड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे. स्टार्टिंग पॉईंटला नंतर जे काय ॲड ओव्हरली आहे ते आवाज यायचे, लोगो पी एन जी तुमचा जो असेल तो ॲड करायचा आहे, फोल्डर इथून क्लोज करायचा आहे आणि जो काय आपला लोगो पी एन जी आहे तो व्हिडिओवरती तुम्हाला अशा प्रकारे दोन बोटांनी कमी जास्त साईज करून परफेक्टली व्हिडिओवरती सेट करून घ्यायचं आहे आणि याची जे काही लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायची आहे. तर सर्वात प्रथम स्टार्टिंग पॉईंटला एका बोटाने तुम्हाला टॅप करायचं आहे आणि याला तुम्हाला अशा प्रकारे घ्यायचं खेचून घ्यायचं आहे. इथे अशा प्रकारे टच करून तुम्हाला अशा प्रकारे घ्यायचं खेचून घेऊन व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला ॲड करून घ्यायचे. आता शेवटपर्यंत ॲड केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो सेव्ह करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला वरच्या बाजूस जे काही शेअर ऑप्शन मिळेल त्यावर जायचे, खाली तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन मिळेल, टेन एटी पी इथून क्वालिटी तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि इथून तुम्हाला गुणिलेच्या आयकॉनवर टच करून सेव्ह टू डिव्हाइसमध्ये तुम्हाला अशा प्रकारे इथून हे क्लोज करून घ्यायचे. क्लोज करून घेतल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट होऊन जाईल आपल्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.